बिबट्याचे हल्ले रोखण्यासाठी ठोस निर्णय व्हावा याकरिता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची तातडीने भेट घेणार. तसेच जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या बेमुदत आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देणार, अशी माहिती शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी दिली आहे. वाढत्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या भागातील नागरिकांचे जगणेही मुश्किल झाल्याने जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पुकारलेल्या बेमुदत आमरण उपोषणस्थळी शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी भेट देऊन या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त केला. यावेळी त्यांच्या समवेत भाजपा नेत्या सौ आशाताई बुचके यांनी देखील पाठिंबा व्यक्त केला. जुन्नर व शिरूरसह आजूबाजूच्या तालुक्यात बिबट्यांचा मोठा वावर झाला आहे. एकाच महिन्यात 5 मनुष्यवध झाले आहेत. जुन्नर तालुक्यातील लोकांना घरातून बाहेर पडताना जीव मुठीत धरून घराबाहेर पडावे लागत असून लोक भयभीत झाले आहेत. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्या कुटुंबातील महिला भगिनी, तुमची 25 लाखाची मदत परत घ्या, आमची मुलगी आम्हाला परत करा असा आज टाहो फोडत आहेत. हे दृश्य पाहून अंतःकरण भरून येत आहे. खरं पाहिलं तर भारतात सर्वाधिक बिबट्या असलेले हे क्षेत्र आहे. दुर्दैवाने सरकार कुठलंही असलं तरी या विषयाकडे आजवर दुर्लक्ष झाले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात जुन्नर परिक्षेत्रात 10 वर्षात 22 मनुष्यवध झाले असून केवळ मागील 6 महिन्यातच 5 मनुष्यवध झाले आहेत. यावरून हा विषय किती गंभीर आहे हे दिसून येते. प्रशासनाने याबाबत डोळ्यात तेल घालून लक्ष देण्याची गरज होती. वनाधिकाऱ्यांच्या गलथापणाची चौकशी आज उद्या होईलच, मात्र मी उद्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची समक्ष भेट घेऊन येथील जनतेच्या ज्वलंत मागण्या, विशेष करून माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या 8 मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेतही माझी बैठक होणार असून त्यावेळीही मी याबाबतची आग्रही मांडणी मांडणार आहे. वाढत्या बिबट्याच्या हल्ल्याबाबत येथील लोकांना दिलासा मिळणारा ठोस निर्णय झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असेही शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सांगितले.
जुन्नर वन विभागाच्या अंतर्गत गेल्या 4-5 वर्षापासून बिबट्यांचा जो धुमाकूळ आपण पाहतोय तो पाहता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, विशेष करून जुन्नर आणि शिरूर ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा प्रादुर्भाव आहे. सर्व शेतकरी बांधवांचं जीवन एका अर्थानं भयभीत झालेलं आहे. काही ना काही दुर्घटना, कधी मनुष्यहानी, कधी पशुधन हानी, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
गेल्या महिन्याभरामध्ये या सगळ्या गोष्टींचा एक उच्चांक गाठला गेला. एका महिन्यामध्ये 5 मनुष्यवध झाले आणि आता म्हणून जुन्नर तालुक्यातली जनता एका दृष्टीने घाबरली आणि हादरली आणि या सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी बिबट ह्या विषयावर सातत्याने आघाडीवर असणारा माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पुढाकार घेतला आणि कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसले. मी पाहतो इथं महिला भगिनी आहेत. मी काही यूट्यूबवर पाहिले, काही महिला आली आणि रडून धाव पडून तिनं सांगितलं की आमचे 25 लाख रुपये घ्या आणि आमचा मुलगा परत द्या. हे सगळं चित्र पाहता खूप भयावह चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. एकंदरीत मी सूत्राकडून माहिती घेतली असता भारतामध्ये सर्वाधिक जास्त बिबटे हे आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये आहे, अंदाजे 450 ते 500. संपूर्ण भारतामध्ये बिबट्याची संख्या 6,500 ते 7,000 आहे आणि सर्वाधिक जास्त बिबट्याची संख्या असलेलं हे आपलं क्षेत्र आहे. सरकारकडनं मग कुठलंही सरकार असो, म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी, या फरकात मी जात नाही, पण सरकारचं सातत्यानं या विषयाकडं दुर्लक्ष आहे. हल्ली तर ही संख्या जास्त वाढायला लागली, जशी बिबट्याची संख्या वाढायला लागली तशी मृतांची संख्या वाढायला लागली. एक स्टॅटिस्टिक जर सांगायचं झालं तर आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 22 मनुष्यवध झाले, 22. त्यातले फक्त गेल्या 6 महिन्यामध्ये आपल्याकडची संख्या जवळजवळ 5 आहे 22 पैकी, म्हणजे किती.
सचिन वायाळसह नंदू बोराटे, star Maharashtra news, Junnar, Pune.